नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवायला. कालवणताईनं बटाट्याचं थोडं शिजू घातलंय, सकाळचं पुरायचं नाही म्हणून. आता मी बसली जेवाय. मी आम्ही भात केला आणि ह्यात भगुल्यातलं काळं झालंय भगुलं म्हणून हे केलंय बा, काढलंय. ही बघा खातोय बघा इथं भात. त्याला काय गार लागतंय म्हणून चुलीपाशी बसलंय या. आणि मम्मी साखर दी, मम्मी साखर दी असं करतय बघा.
आणि मला काय
बापानं आणली पावशेरभर साखर आणि तीच मागते. तुम्हाला हाय की जेवा घ्या, आता जेवलाय तुम्ही सारखं
मला काय आहे का नाही,
बसा इथं या मायापाशी.
बसा. भाऊजाई पशी मी भाऊजाई वाढल.
काय नवीन जुनं काय आज आणलंय
सोमवारचं का नवीन जमीन खाता यावं.
नव आपलं हाय साधं भात
भात तूप साखर आहे.
भात आहे बघा, भात नवाज
लय गारट सुटले, काय सांगायचंय.
देऊ तुम्हाला.
मला भातच दे थोडं, मी जेवलो नाही आज बघा पोट भरून.
आम्ही कशाला कालवण केलं असतं मग?
पोट भरून जेवलो आता डबल जेवतो तुम्ही.
मला लागले भुका काय असं
खा मग काला करून.
मला थोडा भात कालवण दे,
सकाळच्या जेवारीच्या भाकरी चपात्या द्यायची आणि हे आता भाकरी करून ठेवून ठेवल्या त्या जेवारी.
अरे तो तूप सांडलं.
सांडलं का?
हम्म
हा बरं झालं,
नाही ना.
घट होतो म्हणून झाकून ठेव, झाकून ठेव.
थोडं राहिलंय,
झाकून ठेव तूप. ग घट होतं म्हणून वाचली
हा तूप लय महत्वाचं आहे.
इकडे इकडे घे माझ्याकडे डबा.
चमचा काढ घ्यायचा.
घ्यायचंय बा तुम्हाला, वाढायचं की
पुन्हा माझ्याकडे डबा घेतो.
तू गडबडीत गडबडीत शंभर टक्के सांडणार.
काळ करू नको इथं ठेवू बी
मग काय तर मी
हा गरम करू नको, गरम केलं पडतं
पर परत परत
नीट का काय
लगेच.
परत म्हणणार मला गोंधळून टाकलं सगळ्यांनी.
मग काय
टाकतायस तर काय गुंजून.
आन्या आन्या तुला काय
त्यांना कालवून वाढायचा या.
बघा भात
इतका भात खाऊन मरतोय का?
मरत नसतं खाऊन, पाट भरत खाऊन.
हम्म
खा गेला का तेवढा भात लय येवी तुला.
काय तूप नाही रे तुम्हाला आता?
कालवून द्यायचंय तर
मग दूध आहे का?
नाही
दूध नाही.
दूध नाही
मग काय करायचं, कालवून बघा
मग वाड खालवणच खाऊ दे. भात सरतोय का बघ ना, कमी कर.
कमी का थोडा भात.
पुन्हा तुम्ही वाढलं कशाला म्हणणार एवढं,
<laughs>
त्याची लई नाटकं असते ती.
दुधा तिकडं
हा
काटा मोडल, काटा मोडल, थांब
भाजले पाणी का त्याचा
बादलीत पाणी असं थोडं.
पाटी पालती घातली.
देऊन डिरेक्टली जाऊ नको.
थांब थांब,
चल मी धुते, चल बाया चल.
सांडलंय बघ ते पाय खाल्लं तू आता सगळ्या भाताला, नाही तर पुन्हा सगळा राडा होईल.
होय होय,
मित्रांनो या जेवायला भात मस्तपैकी कोबूचं कालवण आहे, सकाळच गरम केलंय वाटतं.
तुला का म्हाताऱ्या माणसाकडे लागा बुरखा घेऊन बसला लागा.
गारट कसलाय लागा,
असलं तरी लागा स्वेटर घातला बायकोला का ठणठणीत तुझी लागा इकडं.
ये तुरी पुढे बसली म्हणून
<laughs>
आवाज चुलीपाशी बसली नाही बसली तर मी स्वेटर घालत नाही लवकर.
अग
मी रात्रभर मित्रांनो का रात्री घातलं नव्हतं.
आखी चूल तुला दिली आहे आणि मग तुला स्वेटर घालायची काय गरज आहे का?
हा चुल जेवढं आता मी काय त्याच्यावर हे करते का?
मग
कोणाची गाडी गेली र?
आता येते त्या वाटून भाऊजी गाड्या.
आपल्या बापाची गाडी आहे.
आमच्या बापाला गाड्याच नाही का सांगावं आम्ही. तिच्या भावाकडे हाय ती मस्त गाडी मोठी, ती बी पुण्याला हाय. का करायचं त्या भावाच्या गाडीला?
इथं झोपतो बँकेला जाऊन.
झोपो खाटावर.
पाय पुसतेच जरा.
काय ते हा मध्ये बागी ठेव आणि जेव आता तू आरामशीर.
<laughs>
तुला बी किती ताट होतं की?
मग बटाट शिजू दे.
भात गार करू नका, भात गार झाल्यावर खाऊ वाटत नाही. भाकरी लय येते ग.
भाकरीला टोपलं बी आणलं नाही बघा, सारखं फडक्यात गुंडळून ठेवतोय, डब्यात घालतोय. भांडी जरा दोन चार जास्त आणले ती.
तू आता भाकरी करायच नव्हत्या पाहिजे होत्या, लय भाकरी द्या.
चारच केलं की ह्यांनी एक खाल्लं जाते तेवढं.
आता जेवलो नव्हती बघा आम्ही.
खाऊ कमी जास्त भाऊजी.
हम्म कुत्रा आहे की
हा
कुत्र्याला टाकायला घ्या अजून.
कुत्र्याला तीन भाकरी लागते त्या. तुम्ही टाकता एक नाही दोन.
ए कुत्र्याला कुत्र्याला पोट भरून
मस्त टाकतोय की
कुत्रा आहे म्हणून तर सगळं आहे जनावरांचं.
ना लांडग लगायला शिरल
हा
तुम्ही हाय की भाऊजी मोठला.
सरस तर काय टाकलं.
असलं तरी कुत्र कसं ऐकल ग, कुत्र जाग करत. कुत्र्याला पोट भरून घालत जावा.
रात्री कस काय दडपडून उठला भाऊजी वा?
आणि आणि गार गारठ्यान
मग काय करा,
कुत्र्याला बघलं काय?
भुका लागते नवा गारठ्यान भुका लागते त्या तीन भाकरी टाक.
मग काय. अगं लांडगा मी एका बुक्कीत पाडीन, तेवढी ताकद आहे माझ्या अंगात.
हम्म त्या दिवशी करडू कशाला नेऊ दिलं.
अगं माहित नव्हतं ग, लांडगा असा दिसू दे माझ्या पुढं, एका बुक्कीत त्याला पडतो.
माहित कसं नसतं ग.
हम्म
होय होय
आबा पाडील का नाही सांगतो
लांडगा बुक्की लांडगा गावातच नाही तर पाडतोय बघ
नाव गावल्या होणार
गावातून लांडगा गावतोय आपल्याला.
नर गावल्यावर माझ्या बुक्कीत पडेल का नाही?
बापू तांब्या दे
भाऊ काहीच म्हणणार राव भाऊ तुम्हाला.
बापू तांब्या दे.
नाही पडेल की बुक्की इथं, पण लांडगा गावाय पाहिजे ना.
हा गावला पाहिजे र
लांडगा लय कडून
लगा ताकद मी त्या लांडग्यासाठी पाळले लागा, उगा ताकद पाळतोय.
हम्म लांडगा मोरा दिसला हिथं पळू का तिथं पळू होईल.
एका ठोक्यात उठलं नाही पाहिजे.
पण मा लांडगा म्हणून तुलाच बुक्की आणल ध्यान ठेव.
हम्म
ध्यान ठेव.
काय तर साफावी पण पडलं म्हणजे.
नाही लांडगा म्हणून लांडगा गावात पळून जायचं तूच मार खायची.
तुम्ही ऐक वाचवायला
आज पूनम, आज आपण दोघं वाड्याकडे झोपत होत.
मला नको.
झोपल्याला सांग करायला लांडगा आला का पाय धरून वळून टाकाय
नाही पण मला पाय वाटचाल
मलाच माणसाला लांडगा.
आता एवढी मोठी मसर बांधली, आता काय बडाल काय तू.
नाही. आज मी वाड्याकडे खाल्ली खाल्लीकडे साईडला झोपतो आज.
नाही भाऊजी, तुम्ही वाड्यात झोपला तर लय भारी होईल, तुम्हाला बी सुरक्षित झालं आपलं.
नाही वाडीकडे खाली दोन्ही वासरामध्ये झोपतो, म्हणजे टांगडच धरतो ते वळून.
ती तुमचं लाड टाकडं धरतंय बघ.
आणि मी समजा शर्टाच्या जाऊन मध्ये झोपते बघा, शर्टाच्या मध्ये जाऊन माझं राखण तुम्ही सगळे.
तू कुठं झोपते?
नाही इथंच आपली चुलीपाशी तिथं उभा राहा, येतो इस्तो असतो इथं झोपणार मी.
चालवलंय कवाच.
मी आणू आणि बापू त्या खाटावर झोपतो आपलं.
भाऊजीला कुठला
नाही ते भाऊजी जपते तुझ्यापाशी खाली इथं हातरून करून, नाही ते भाऊ भाऊ जपते मसराच्या मध्ये.
बा भाऊजीला रेड्यांच्या मध्ये जपू, ह्यांना बादशांच्या मध्ये जपू.
बाप आपण दोघं मग शेजारी झोपू. ह्याच्या आईला ह्याच्या लांडग्याच्या एका ठोक्यात त्याला आउट करू.
होय म्हणताय त्याला
हो
होय म्हणतो.
त्याला नाही म्हणत नाही ती मसराचा ही पदर घेतल्या
बा
लगा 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 तू लगा अगं बया गय
सारखं पुढे येते.
लगा काढून ठेवू मग लगा. काय लागा बायागत लागा जेवायला लागला लागा.
बाया बिन पदराच्या मध्ये
त्या कुरीचा पदर सुद्धा खाली पडू देनास.
काय ना माग सरते लाईट गेली का
लाईट गेली की रे? काय झालं लाईटीला?
असं
चौकडचीच गेली
तर आई शिजते का नाही तुझं पठाड?
अशी जर
नाही, ह्या वस्तीवरचीच गेली, तेवढी पडायला वस्तू दिसतंय किती.
नाही ना, हाय
फीस बीस गेली का मग डिपीतली?
नाही, ती बिरबाजी आहे,
हाय बिरोबा
ती बिरबाचं देऊळ आहे.
हम्म.
या जेवाय मित्रांनो, माझं जेवण चालू आहे.
पोळायला लागलं बाया मला.
ताई आमचं ताजं ताजं करून खाते बघा.
काय छिळ मला मिळालं मग.
बायको आणि बायको बघा शेळ खाते.
होय बायकोला इथं कालवण करू वाटना, भाकरी केल्या म्हणली मी, भात केला मी, तू कालवण कर म्हणली म्हणून बसली आपली खायला.
अगं बायकोनं भात करून ती बघूल कसा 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 गासून त्यात काढून ठेवलं.
माझ्या काय उपकार केलं तुमच्या बायकोनं? मी बायको बोलत नाही मग तुम्ही लय बाय करताय वा.
बायको काय करा आमची असताना गरीब आहे,
शिजलंय का
होय आव गरीब आहे.
तोंड तोंड उचलून बोलत नाही कोणाला.
हा नाही नाही तोंडाखालीच लावते डायरेक्ट ती.
कसं आहे ती जाणत्या माणसाची भीड राखते ग,
होय होय बीड राखते अगो बाई.
आपण भीड भीड राखत नाही कोणाची.
हा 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 तुम्ही कसं राखता?
कालवण होत?
तुमच्यापेक्षा सगळी मोठाड जाईल. काय बारकाट आहे ते. मी वायसच केलं एक बटाट्याचं
काढलाय माझी पदर, लाईट गेली म्हणून.
<laughs>
चापून हा ना. अय मित्रांनो या जेवाय मग.
बटाट्याचं
अग बास पीस म्हण की हाय नाही तेवढं किती यात.
कोय बाई बिचारे माझ्या पोटाला लागतो थोडस मला खाऊ दिला बघा मित्रांनो. असं कुठं न्याय असतोय का? मी केलेलं मात्र किती बी खा म्हणती या. तुम्ही या खायला, तुम्हाला तर खाऊ देते का बघूया आपण.
नाही नाही देते तुम्हाला, ठेवते काही बटाटे बटाटे.
तर सगळ्याला बघा आता अंधार पडलाय, त्या निमित्त सगळ्याला Good night, sweet dream, चांगली स्वप्न बघा, चांगलं झोपा आणि उद्या लवकर उठून काम धंदा करा.
Good night good night.